हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि मस्त सकाळ झाली आहे आणि सकाळचा व्ह्यू बघा. आणि मस्तपैकी ते कुळीत काढायला आलो आहे. आणि हे तुम्हाला आधी पण व्लॉगमध्ये बघितलं असाल की सगळी शेतं होती सगळी भरलेली कुळदाने. आणि आता हा कुळीत कुठे कुठे झाला आहे. आणि इकडे बघा, माणसं आपली कुळीतसुद्धा काढतात. आणि थोडा आवाज येत असेल असं तर आपली गिरणी आहे, सो गिरणीचा आवाज आहे हा. भात लावलेला आहे सकाळ सकाळ, सकाळ सकाळ भात आला आहे, तर त्याच्यामुळे थोडा आवाज आहे. आणि मस्त असं कुळीत झालं आहे आपलं तयार आहे बघा. मी हा काढला आहे, हातात आहे. सो मस्त असं झालं आहे. सो दाखवते अजून पुढे पण. आणि यावेळेस ना म्हणजे एका शेतामध्ये कुळदाला चांगली शेंग आहे. हे बघा, एकदम बऱ्यापैकी शेंग आहे. अगदीच काय कुळदाला शेंग नसल्यासारखं नाही, पण एकदम मस्त आहे. आणि हे सगळे बघा, खालून सगळ्या शेंगा झाल्यात आणि वरून अजून पूर्ण हिरव्या आहेत. सो आपण त्या काढून घेणार आहोत. आणि अजून तुम्हाला पुढे जाऊन पण दाखवते. आणि बऱ्यापैकी आधी कुळीत काढून झालेला आहे अर्धा, तो पण दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडे आता काढता काढला जातो आहे. आणि आपल्या घरातल्या ज्या काकी वगैरे, मम्मी वगैरे ते सगळ्या काढतायत कुळीत. आणि हळूहळू बऱ्यापैकी काढून झालेला आहे. कुठे कुठे जो हिरवा होता मागून पुढे लागलेला तो आता होतो आहे. सो थोडा आवाज येतो आहे गिरणीचा, त्याच्यामुळे थोडं समजून घ्या. तर गिरणी पण तुम्हाला दाखवते जाता जाता. तर गिरणीसुद्धा दाखवली आहे. मस्तपैकी भाताची गिरणी चालू आहे. नंतर पॉलिश वगैरे होतो भात, ते पण दाखवेन जर लवकरात लवकर झालं तर, कारण की भात खूप आला आहे. आणि आता हा जो आपला सुकलेला सगळा तुम्हाला दिसतो आहे आपला कुळीत, तो आपण आता काढून घेणार आहोत. सो अजून बराच आहे, पण अजून काढायचंसुद्धा आहे. सो बघूया कसं काय होतं आहे, कारण की उन्हाच्या आधी आपल्याला काढायचं आहे, कारण की ऊन थोडं आलं आहेच कुठे कुठे. सकाळ कशी होत चालली आहे, त्याच्यामुळे सकाळ म्हणजे ऑलमोस्ट झालीच आहे, 8-9 वाजलेले आहेत. त्याच्यामुळे आता ऊन वगैरे येईल, पण त्याच्या आधी आपल्याला कुळीत काढायचं. कसं एकदा ऊन पडलं ना की शेंग जी असते नरम पडलेली असते, कारण की दव पडतो, त्याच्यामुळे शेंग नरम पडते आणि जेव्हा आपण उपटायला जातो तेव्हा ती फुटत नाही. तर आता उन्हातून ती फुटू शकते, तर त्याच्यामुळे आपल्याला लवकरात लवकर काढायचं. सो आपण थोड्या वेळाने तुम्हाला भेटते. तर तुम्हाला जाता जाता तुम्ही बघू शकताय की बघा शेंग किती मस्त आहे, हे बघा. सो आता आपण काढून घेणार आहोत. हा मी काढलेला कुळीद आहे, हा बघा, मस्त अशी शेंग आहे. आणि आता आपण पिशवीत टाकणार आहोत. आणि इकडे सुद्धा एका आजीने टाकला आहे कुळीद, हा बघा, तो पण मस्त आहे शेंगला. आणि आता सुकायला टाकला त्यांनी. सो अशा शेतांमध्ये सुकायला टाकतात कुळीत.
सो आता मगाचपासून कोळीत काढून झाला आहे, पण थोडा बाकी आहे बघा कुठे कुठे, आणि अजून हिरवा आहे. आणि जो आम्ही काढलेला आहे तो पण मी तुम्हाला दाखवते. आणि त्याची प्रोसेस पण जी पुढची आहे, याआधी पण तुम्हाला प्रोसेस सांगितली आहे, पण पुढची प्रोसेस जी आहे ना ती पण तुम्हाला दाखवते. सो आधी मी तुम्हाला ते दाखवते किती वगैरे कुळीत काढून झाला आहे. अजून खूप बाकी आहे बघा. हा हे पूर्ण शेत आणि हे बाकी त्या शेतातलं पूर्ण काढून झालं आहे, फक्त हे दोनच शेतं बाकी आहेत. तर मी तुम्हाला दाखवते की ते काढलेलं सुकायला टाकलेलं दाखवते. हा बघा पूर्ण उन्हात सुकत टाकायला ठेवलेला आहे आणि ह्याला किमान 5-6 दिवस झालेले आहेत आणि चांगला सुकला आहे सुद्धा. हे बघा खाली दाणेसुद्धा पडले आहेत. सो कुळीत एकदम मस्त असं सुकला आहे. हा सगळा आपल्या ह्या 3 शेतांचाच कुळीत आहे, अजून बाकी आहे. आणि आता हा पूर्ण झोडण्याच्या पद्धत म्हणजे जी झोडण्याची पद्धत असते त्या लागीचं झालेलं आहे, एकदम प्रॉपर एकदम सुकलेलं असं. आणि आता काही दिवसांनी याच्या पिशवीमध्ये भरणार आणि मग घरी घेऊन मग ते त्याला झोडून मग सगळी बाकीची पुढची प्रोसेस करणार. अजून काही जो आहे तो ओला आहे, तो पण दाखवते. हा बघा किती आहे सुका आहे, ताडपत्रीवरती पूर्ण सुकतोय हा बघा. आणि हा जो इकडे आहे तो अजून ओला आहे. हा एक 2-3 दिवसात चांगला सुकेल, कारण की ऊन चांगलं पडतंय त्याच्यामुळे का दाणे पडलेत खाली. सो अजून सुकायला टाईम आहे. सो अजून चांगला सुकेल. आणि शेंग पण चांगली आहे बघा, एकदम घट्ट अशी शेंग आहे आणि मस्त असा कुळीत तयार झालेला आहे. आता हे कुळीदाचं एक कुळीत झाला की कुळीत झाल्यानंतर परत 2-3 महिन्यानंतर भाजावण असते. भाजावण झालं की परत पेरणी, मग पाऊस वगैरे जूनमध्ये पाऊस असला की मग पेरणी असते. सो आता ही जी प्रोसेस आहे ती चालू होईल हळूहळू. सो आता कुळीत ऑलमोस्ट सगळ्यांचा होत होत आला आहे, सगळेजण काढतात आणि फायनली तयार होऊन तयार आहे. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये कुळीत काढला जातो, तो असा सुकवला जातो, त्याच्यानंतर दांडकला जातो आणि दांडकून झाल्यानंतर जे काही कुळथाचे दाणे खाली पडतात मग ते जमवून साफ केले जातात आणि मग पायलीवरती वगैरे मोजले जातात. आणि खूप कुळदा चांगली मागणी आहे म्हणजे मार्केटमध्ये सुद्धा, त्याच्यामुळे कोकणामध्ये कुळीत विकला पण जातो. जे कोकणातले लोकं आहेत म्हणजे आम्ही पण कुळीत कोण आलं तर कोणाला हवं असेल तर देतो विकत. सो कोकण चांगली कुळदाला आहे आणि कुळदाचं पिठलं असेल, कुळदाचा पोळा असेल, खूप चांगला लागतो. आणि आपल्या शेतामध्ये पिकलेला कुळीद हा गावठी असतो, त्याच्यामुळे गावठी खूपच चांगला लागतो. तर हा पूर्ण आहे तो गावठी कुळीद आहे. हा इकडे सुकतोय तो आणि हा पण, हे बघा ही एक ताडपत्रीवरती सुकतोय. परत हा ते एकदम ऑलमोस्ट झालाच आहे, ह्याला 2-3 दिवसानंतर झोडून टाकणार. आणि त्याच्यानंतर इकडे पण हे टाकलेलं आहे.
हा बघा, इकडे पण आहे. सो इकडे पण आहे, त्याला पण झोडून टाकणार आहोत. पण अजून सुकला आहे ना, आता सुकला की झोडणार मग. आणि शेंग पण चांगली बऱ्यापैकी आहे. सो अशा पद्धतीने कुळीत केला जातो. आणि कुळीत हा आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे जो दव येतो त्या दवावरती होतो कुळीत. म्हणजे त्याला काही मोठ्या पाण्याची आवश्यकता नसते. पाणथळी भागात कसं पाणी मुरलेलं असतं, त्याच्यामुळे माती वगैरे जी असते ती ओली असते. आणि शेतं ओली असल्यामुळे कुळदाला चांगलं म्हणजे ओलावा मिळाल्यामुळे कुळीत चांगला होतो, असं आहे. सो कुळीत कधी केला जातो तुम्हाला माहितीच असेल, जेव्हा आपली भात कापणी असते तेव्हा कुळीत केला जातो. आणि कुळीत हा जास्ती पाणथळी भागाला केला जातो, कारण की तिथे पाणी बऱ्यापैकी असतं, ओलसट असतं आणि पाणी मुरलेलं असतं, त्याच्यामुळे तिकडे केला जातो. वरच्या साईडला पण केला जातो, थोडा पाऊस जर असेल तर. सो आम्ही आमची शेतं ही पाणथळी शेतं नाही आहेत. सो आम्ही आमच्या इथे जसं पाऊस ह्यावेळी जरा होता त्याच्यामुळे केलेलं आहे. सो पाऊस जर उशिरापर्यंत असेल तर लोकं टाकतात कुळीत, नाही तर कुळीत टाकत नाही. पण पाणथळी शेताला टाकतात आणि मस्त त्याच्यावरती मग जो काही भात कापलेला भात असतो, झोडलेला असतो, तो त्याच्यावरती ठेवतात, जेणेकरून कबुतरं वगैरे खाऊ नये यासाठी. तर अशा पद्धतीने कुळीथ हा कोकणामध्ये केला जातो आणि छान पिकवला जातो आणि चांगली मागणीसुद्धा आहे. आणि लोकं कुळीथ खूप आवडीने खातात. रात्री वगैरे कुळीथचं पिठलं वगैरे असतं जेवणामध्ये. सो जेवणामध्ये खूपच हे केलं जातं. आणि इकडे पण थोडा टाकलेला आहे. आणि हा बघा, सो खूप भरपूर असल्यामुळे आपल्याला ताडपत्र अंतरायला लागल्यात. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हालासुद्धा कुळीत वगैरे जर घ्यायचे असतील विकत वगैरे तर कोकणात येऊन तुम्ही घेऊ शकता. आता हा सीझन आहे, या सीझनमध्ये कुळीत मिळतात. सो कुळीताचं पिठलं एकदम मस्त लागतं. सो जाता जाता एक सांगते की कुळीतचं कसं काय केलं जातं कोकणामध्ये. तर कुळीत असतात ना, ते भाजले जातात पहिले चुलीवरती, भाजल्यानंतर भरडले जातात. काही जण जर त्यांना जात्यावरचं जर हवं असेल पीठ तर जात्यावरती दळतात, नाहीतर मग चक्की वगैरे असते, गिरणी वगैरे असते, तर गिरणीवरती टाकून दळतात. तर अशा पद्धतीने कुळदाचं पीठ केलं जातं. सो जात्यावरचं पण छान लागतं आणि गिरणीमधलं पण छान लागतं. सो जसं जमेल तसं करतात. तर अशा पद्धतीने कुळदाचं पीठसुद्धा केलं जातं. आणि मार्केटमध्ये पण तुम्हाला बघायला मिळेल, खूप महाग मिळतं, कारण की कुळीथ खूप महाग आहेत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.